श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्री स्पेशल हळदी कुंकू उखाणे पाहणार आहोत. अगदी सोपे, एका मिनिटात पाठ होतील असे हे उखाणे आहेत. तर हे अतिशय सुंदर उखाणे पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर फेब्रुवारी महिन्यामध्ये ही महाशिवरात्री आलेली आहे. तर अठ्ठावीस फेब्रुवारीला ही जी महाशिवरात्री आहे तर ती साजरी होणार आहे. तर तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. चला तर मग अशा सुंदर उखाण्यांना सुरुवात करूया. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, टिंबटिंबरावांचं नाव घेते, टिंबटिंबरावांचं नाव घेते, तुम्हा सर्वांचा मान राखून. गुलाबाच्या फुलाला उमलती पाकळी, गुलाबाच्या फुलाला उमलती पाकळी, टिंबटिंबरावांच्या घड्याळाला, टिंबटिंबरावांच्या घड्याळाला सोन्याची साखळी. सूर्यदेवाच्या रथाला पांढरे शुभ्र घोडे सारथी, सूर्यदेवाच्या रथाला पांढरे शुभ्र घोडे सारथी, टिंबटिंबरावांची मी जीवनसाथी. नव्या दिशा नव्या आशा नव्या घरी पदार्पण, नव्या दिशा नव्या आशा नव्या घरी पदार्पण, टिंबटिंबरावांच्या संसारात माझे सर्वस्व अर्पण, टिंबटिंबरावांच्या संसारात माझे सर्वस्व अर्पण. उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, टिंबटिंबरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. चांदीच्या ताटात सोलून ठेवते केळ, चांदीच्या ताटात सोलून ठेवते केळ, टिंबटिंबरावांचं नाव घेते संध्याकाळची वेळ.